आज आपण बघत आहोत मकर संक्रांत स्पेशल एकदम चविष्ट आणि खूप दिवस टिकणारी अशी खुसखुशीत तिळाची पोळी. तिळाची पोळी म्हणजे तीळ, गूळ आणि साजूक तूप यांचा सुगंधी संगम, अगदी पारंपरिक मराठी स्वाद. चला तर मग बघूया ह्या पोळ्या कशा बनवायच्या. सर्वात आधी सारण बनवूया. त्यासाठी एका कढईमध्ये शेंगदाणे टाका आणि शेंगदाणे खरपूस भाजून घ्या. त्याच कढईमध्ये तीळ टाका, तेही चटचट उडेपर्यंत खरपूस भाजून घ्या. आता त्याच कढईमध्ये थोडे बेसन टाकून तेही भाजून घ्या आणि थोडे सुके खोबरे टाकून तेही मस्त खरपूस भाजून घ्या. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून त्यातच गूळ, वेलची पावडर, जायफळ पावडर आणि सुंठ पावडर घालून छान मिक्स करून मिक्सरला लावून घ्या. अशा प्रकारे आपला तिळपोळीचा साठा तयार आहे. आता एका बाउलमध्ये गव्हाचे पीठ, बेसन, हळद आणि मीठ घालून नीट एकत्र करा. आता एका तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करा आणि हे तूप कडकडीत झाले की या पिठात घाला. आता एका चमच्याच्या सहाय्याने हे पीठ मिक्स करून घ्या, कारण हे गरम असते आणि हात लावला तर हात भाजू शकतो. आता हाताने हे पीठ हळूहळू थोडे थोडे पाणी घालून मळून घ्या. पीठ हाताला चिकटत असेल तर थोडेसे तेल लावून पीठ मळू शकता. चपातीच्या पिठा एवढाच घट्टसर असा गोळा मळून थोडेसे तेल घालून हा पिठाचा गोळा पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवा. तर आता दहा मिनिटे झालेली आहेत आणि हे पीठ छान मुरलेले आहे. आता या पिठाचे लहान लहान गोळे बनवूया. इथे या पिठाचे जवळपास आठ ते नऊ गोळे झालेले आहेत. आता एक एक गोळ्याची मोदकाप्रमाणे पारी बनवून त्यात मावेल तेवढे सारण भरून घ्यावे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने दाब देत गोळे बंद करावे. अशाच प्रकारे सर्व गोळ्यांमध्ये सारण भरून घ्यावे. आता या गोळ्यांच्या पोळ्या लाटून घ्याव्या. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक एक गोळा हाताने जरासा रुंद करून घ्यावा आणि जास्त दाब न देता चपातीप्रमाणे गोल गोल लाटून घ्यावा. लाटताना जर एखाद्या ठिकाणाहून गूळ बाहेर आले तर त्यावर थोडेसे पीठ भुरभुरावे आणि लाटावा. अशाच पारंपरिक मराठी रेसिपीज बघण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल खमंग मराठीला सबस्क्राईब करा. तर आपली तिळाची पोळी लाटून तयार झालेली आहे. आता एका गरम तव्यावर मध्यम आचेवर ही पोळी दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्या. पोळी दोन्ही साईडने परतून झाली की या पोळीवर मस्तपैकी तूप सोडा. तुपाची धार सोडल्याने ही पोळी अगदीच खुसखुशीत होते. ही पोळी अगदी टम्म फुगेपर्यंत आणि लालसर कलर येईपर्यंत खमंग भाजून घ्या. बघा कशी टम्म फुगली इथे. तर आता ही पोळी एखाद्या कापडावर काढून घ्या. आता उरलेल्या सर्व पोळ्याही अशाच लाटून खमंग भाजून घ्या. ह्या पोळ्या बरेच दिवस टिकतात. आता ही जी उरलेली बारकीशी पोळी आहे ती मी माझ्या पक्ष्यांना खायला घालणार आहे. तर आपल्या खमंग खुसखुशीत तिळाच्या पोळ्या भाजून तयार आहेत. ह्या पोळ्या पाच ते सहा दिवस खराब होत नाहीत आणि चवीला तर एकदम भारी लागतात. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा यूट्यूब चॅनल खमंग मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.